नमस्कार, माझं नाव सचिन अवचार. मी समता फाउंडेशनचा ऑफिसर म्हणून जव्हार येथे काम बघतो. आमच्या समता फाउंडेशनचे अ, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्या पालघर जिल्ह्यात चालतात. तसे तर पूर्ण महाराष्ट्रात आपले अ, वेगवेगळे व्हर्टिकल्स आहेत. जसं की आपले हेल्थमध्ये काम चालतं आहे, एज्युकेशनमध्ये पण लॅब दिलेले आहेत पूर्ण शाळांना, आणि प्रिझनमध्ये प्रिझनमध्ये आपण कैद्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी सुद्धा आपण काम करतो. तर प्रिझनमध्ये पण आपण कम्प्युटर लॅब वगैरे दिलेले आहेत. आणि तसेच अ, पालघर इथे आपल्या नर्सरी आहे, कारण शेतकऱ्यांचे जे अ, आपण बघतो इथे उत्पन्नासाठी त्यांना उन्हाळ्यात काही साधन नाही आहे, त्याच्यामुळे आपण फळांची वगैरे झाडं लावलेली आहे इथे.
अच्छा.
तर वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपण अ, इथे अ, मोफत शेतकऱ्यांना देतो आपण. तर अ, इथलं आमची नर्सरी काशीनाथजी बघतात.
बरं काशीनाथ सर, काय आपण
नमस्ते, मी काशीनाथ भोये. अ, समता फाउंडेशनमध्ये गेली मी दहा वर्ष काम करतो आहे. तर अ, समता फाउंडेशन हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. तर पालघरमध्ये हेल्थ, एज्युकेशन याच्यासोबतच आता तीन वर दहा वर्षापूर्वीपासून ते काम करत आहे हेल्थ आणि एज्युकेशनमध्ये. पण पर्यावरण जे पर्यावरणविषयक जो उपक्रम आहे, तर प्लॅनेट कन्झर्वेशन म्हणून आमचा एक उपक्रम आहे. त्याच्यात नर्सरी आहेत. एक औरंगाबादला भुसावळला एक नर्सरी आहे आणि एक जव्हारमध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये जव्हारमध्ये एक आहे. तर या ठिकाणी आपली तीन वर्षापासून बरीचशी झाडं लावून जी शेतकऱ्यांना, इथल्या शाळा आहेत, संस्था आहेत, दवाखाना आहेत, यांना आपण मोफत देतो. हे झाडं म्हणजे झाडं लावण्यामागचा किंवा नर्सरी करण्यामागचा उद्देश असा आहे की या ठिकाणचे बरेचसे शेतकरी आपल्या शेतामध्ये झाडं लावायचे आहेत, पण काही लोक ही गरीब आहेत, ते नर्सरीहून विकत घेऊ शकत नाही. तर आपण जी झाडं लावलेली आहेत, आता हा काजू आहे, तर काजूचं जे आहे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये बरेचसे म्हणजे जव्हारच्या एरियामध्ये काजूचं खूप काही उत्पन्न आहे आणि चांगले काजू होतात. तर हे आम्ही बी लावलेलं आहे. बी लावलेलं झाड हे अनेक वर्ष टिकतं. कलमाचं झाड हे वीस पंचवीस वर्षानंतर त्याला थोडे कमी लागायला सुरुवात होतात. म्हणून आम्ही काजू, सीताफळ, आवळा आहे, हे सीताफळ आहे, समोर आंबा आहे, आवळा आहे, नंतर चिंच आहे, काटेळी चिंच आहे, हादगा आहे, शेवगा आहे, असे बरेचसे उपयोगी झाडं हे आम्ही शेतकऱ्यांना देतो. जेणेकरून आज त्याने झाड लावलं, जर काजूचं झाड आज त्याने लावलं तर पाच ते सात वर्षानंतर त्याला ऑटोमॅटिकली उत्पन्न चालू होईल. जो आज स्थलांतरित होतो काही ठिकाणी, ज्याच्याकडे शेती असून पण पैसे नसल्यामुळे तो बाहेर ठिकाणी कामाला जातो. जरी त्यांनी दहा किंवा शंभर झाडं लावली आणि ती पाच सात वर्ष जगवली तर त्याला ऑटोमॅटिकली पंधरा वीस हजार रुपये उत्पन्न चालू होऊ शकतं. आणि त्याला घरच्या घरी ते म्हणजे जी लाकडासाठी त्याला जळण्यासाठी जी लाकडं लागतात, मग त्याच्या वाळलेल्या फांद्या ते तो यूज करू शकतो. आणि फळं विकून जी फळं किंवा जे बिया विकून त्याला उत्पन्न मिळू शकतं. दुसरी गोष्ट जी आहे ती की मेन म्हणजे पर्यावरण न कळत ते तो पर्यावरण संवर्धन पण करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला इथंही अनेक प्रकारची झाडं आम्ही लावलेली आहेत. त्याचं सगळं मेंटेनन्स आम्ही करतो आहे. ही नर्सरीची जी जागा आहे ही नगर परिषदेने आम्हाला दिलेली आहे, त्यांना पत्रव्यवहार करून आम्ही घेतलेली आहे. तर ती ही नर्सरी आहे समता फाउंडेशन आणि नगर परिषद जव्हार यांचा आमचा हा संयुक्त उपक्रम आहे. आणि हा उपक्रम आहे की सगळ्यांना मोफत झाडं मिळावीत, पर्यावरणाचं संवर्धन व्हावं, सगळीकडे झाडं लागावीत, म्हणून यामध्ये काही भाजी करण्याजोगी जी हादग्यासारखं झाड आहे त्याच्या फुलांची भाजी करतात. जे सीताफळ आहे त्याला फळं आली तर ती फळं स्वतः पण खाऊ शकतात, विकत घेण्यापेक्षा स्वतः खाऊ शकतात शेतकरी, विकू शकतात जास्त आले तर. काजू आहे, आंबा आहे किंवा आवळा आहे. आणि इथे जे शेतकरी येतात त्यांना कलम कसा करावा हे पण आम्ही सांगतो की एखाद्याला समजा वाटलं की सर याचा कलम कसा करतात, बोरीला कलम कसा करतात, तर त्यांना आम्ही ते पण समजावून सांगतो. म्हणजे आमचा उद्देश एवढाच आहे की शेतकरी पण पुढे जावा, शाळा आहेत, संस्था आहेत, दवाखाने आहेत, इथे पण झाडं वृक्षारोपण व्हावं या उद्देशाने आम्ही हे एक प्लॅनेट कन्झर्वेशन अंतर्गत नर्सरी तयार केलेली आहे. पहिल्या वर्षी आम्ही साधारण तीस एक हजार झाडं मोफत वाटली आणि मोफतच देतो सगळ्यांना. आतापर्यंत कुणाकडूनही चार्जेस घेत नाही. आमचं समता फाउंडेशन हे सगळ्यांची विनामूल्य सेवा करणारं फाउंडेशन आहे. हे हो, जे शेतकऱ्याला एखाद्याला वाटली की आम्हाला हजार झाडं पाहिजे, त्याच्याकडे जर समजा जमीन भरपूर आहे तर त्याला तेवढी पण देतो.
पाचशे हजार पण झाडं देतात तुम्ही.
त्यांच्याकडून फक्त आम्ही व्हॉट्सअप नंबर आणि हमीपत्र घेतो की त्यांनी ती झाडं लावावीत, जगवावीत आणि मोठी करावीत, हा आमचा उद्देश असतो, जेणेकरून पर्यावरण संवर्धन पण होईल आणि त्याचा पण म्हणजे पुढे चांगलं होऊन जाईल त्या शेतकऱ्याचं.
बरं.
तर अशी अनेक ठिकाणी आम्ही म्हणजे बरीचशी झाडं देतो. मागच्या वर्षी आम्ही चाळीस हजार झाडं मोफत दिली.
बरं.
शाळा, शेतकरी संस्था, दवाखाने आणि सामाजिक संस्था ज्या असतात त्यांना.
बरं बरं.
यावेळेस आतापर्यंत आपली साधारण पंधरा सोळा हजाराच्या वरती झाडं वाटून झालेली आहेत. अजूनही आपल्याकडे जवळजवळ पन्नास हजार झाडं शिल्लक आहेत. एक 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 शेतकरी, शाळा शाळेवाले येतात, संस्थेवाले येतात, त्यांना आपण मोफत देतोय. तर
बरं, आपल्या हे नर्सरी आपल्या जव्हारमध्ये किती वर्षापासून चालू आहे?
ही नर्सरी आपली तीन वर्षापासून चालू आहे.
बरं.
हो, तिसरं हे आता हे तिसरं वर्ष आपल्याकडे आहे चालू. तर पहिल्या वर्षी लोकांचा प्रतिसाद थोडा कमी होता. आता मागच्या वर्षी तर भरपूर लोक येऊन गेले. साधारण आपण चारशे साडेचारशे शेतकऱ्यांना झाडं दिलेली आहेत आणि बाकीच्या संस्था शाळा त्या तर वेगळ्या आहेत, त्यांना पण दिलेले आहेत की त्यांच्याकडे पण पर्यावरण विषय असतो. तर बरेचसे विद्यार्थी पण इथे येतात, बघतात की झाडं कसं असतं काय, त्याची माहिती आपण त्यांना देतो. तर
एक I T इंजिनियरचा मागं तुम्ही बोलला प्रोजेक्ट I T engineer त्या पोरांसाठी.
हो, ते हे जे आहे एज्युकेशनमध्ये एज्युकेशनमध्ये आपली संस्था ही आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये साधारण तीस एक शाळा आहेत, मोठ्या मोठ्या शाळा ज्या जिथं वसतिगृह वगैरे आहे, तर त्या शाळेमध्ये आपण कम्प्युटर लॅब दिलेली आहे.
बरं. अच्छा अच्छा.
शाळेने आपल्याला वर्ग उपलब्ध करून दिलेला आहे.
बरं बरं.
मॉनिटरिंग शाळेचंच राहणार आहे. तिथले जे मुख्याध्यापक आहेत ते अभ्यासक्रम हा I T I Mumbai पवईचा असेल त्याच्यासोबत.
अच्छा अच्छा. बरं.
आणि आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना I I टीचं चांगलं ज्ञान मिळावं, कम्प्युटरचं चांगलं चांगलं ज्ञान मिळावं आणि मोफत मिळावं या उद्देशाने आपल्या संस्थेने अ, शाळेमध्ये कम्प्युटर लॅब दिलेले आहे, तिथं आपला शिक्षक आहे आणि त्याचा मेंटेनन्स आपली संस्थाच करते, जेणेकरून आपल्या या ग्रामीण भागातल्या गरीब विद्यार्थ्यांना पण खूप चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मिळावं हा त्यामागचा उद्देश आहे.
बरं बरं.
त्याचप्रमाणे डी डी टी लॅब म्हणजे ड्रेस डिझायनिंग लॅब, शिलाई मशीनचं लॅब पण बऱ्याचशा शाळांना दिलेले आहेत. तर त्या ठिकाणी ज्या विद्यार्थिनी आहेत, बारावी पास झाल्या की ते कुठेतरी लग्न करून बाहेर जातात आणि बरेचशा गरीब विद्यार्थिनी असतात, त्यांना मग पुढे काय करावं, तर अशा अनेक विद्यार्थिनींना आपण ते कम्प्युटर लॅब, डी डी टी लॅबमध्ये ड्रेस डिझायनिंग शिकून, कोर्स शिकून आणि त्यांना काही विद्यार्थ्यांना घरची परिस्थिती बघून मोफत शिलाई मशीन दिलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांनी काही आता दोन हजार, चार हजार रुपये, पाच हजार रुपये महिना कमावत आहेत आणि आपलं कुटुंब पण चालवतात. तर त्यामागचा उद्देश असा की आपल्या इथल्या ज्या ग्रामीण भागातल्या, दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हा एक उद्देश आहे.
पर.